दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
संभाजी ब्रिगेड संघटनेच्या नावात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा एकेरी उल्लेख करण्यात आलाय. या विरोधात सांगली येथील शिवधर्म फाउंडेशनच्या वतीनं सोलापुरात शुक्रवारी सत्तावीस जून रोजी दुपारी बारा वाजता मोटारसायकल रॅली काढण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष दीपक काटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. संभाजी ब्रिगेड संघटना आणि पक्षानं त्यांच्या नावात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असा उल्लेख करावा, तशी दुरुस्ती न केल्यास तात्काळ या संघटनेची नोंदणी रद्द करावी. छत्रपती संभाजी महाराज यांचा सन्मान कायम राखण्यासाठी महाराष्ट्र शासनानं कठोर भूमिका घ्यावी, या मागणीसाठी ही रॅली काढण्यात येणार आहे. सोलापूर येथे छत्रपती संभाजी महाराज चौक येथून या रॅलीस सुरुवात होणार आहे. त्यानंतर पुढे छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रंगभवन सात रस्ता ते जिल्हाधिकारी कार्यालय येथे या रॅलीचा समारोप होईल.
महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेड नावाची एक संघटना आहे आणि संभाजी ब्रिगेड नावाचा एक पक्ष आहे. तर या संघटना आणि या पक्षाला जे प्रथम नाव आहे संभाजी, हे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख करणार आहे. तर आपली मागणी पक्षाकडे आणि संघटनेकडे गेले एक वर्षापासून आहे की तुम्ही तुमच्या संघटनेच्या नावामध्ये चेंजेस करून म्हणजे छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करा किंवा संभाजी महाराज ब्रिगेड करा, असं काहीतरी चेंजेस करा जी छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख होणार नाही, त्यांचा अपमान होणार नाही. खऱ्या अर्थाने बघितलं तर छत्रपती संभाजी महाराजांना छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा आदर्श अख्खं जग घेते आणि कुठंतरी त्यांच्या जन्मभूमीवर त्यांच्या नावाचा एकेरी उल्लेख केला जातो. तसं पाहिलं तर अख्ख्या जगामध्ये छत्रपती शिवरायानंतरनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख करत एवढी उंची कुणाचीही नाही, एवढं कर्तृत्व कुणाचंही नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील त्यांच्या पुस्तकात सांगितले की छत्रपती संभाजी महाराज हे माझे गुरु आहेत, मी त्यांचा आदर्श घेतो. आणि अशा महान व्यक्तिमत्वाचं नाव एकेरी घेणं हे चुकीचं आहे. वारंवार आम्ही ही गोष्ट लक्षात आणून देऊन देखील संभाजी ब्रिगेड संघटना आणि पक्ष यांनी कुठलीही दखल न घेतल्यामुळे शिवधर्म फाउंडेशनला राज्यभर छत्तीस जिल्ह्यात छत्तीस मोर्चे काढायला लागले. याच्या आधी पुण्यातही मोर्चा झाला, सातारा झाला, कोल्हापूर झाला, सांगली झाला, आता सोलापूर आहे. याच्यानंतर अहिल्यानगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, ठाणे, रायगड असं छत्तीस जिल्हे छत्तीस मोर्चे होणार आहेत. आणि आपण प्रत्येक मोर्चामध्ये जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देतोय की लवकरात लवकर <clears throat> या संभाजी ब्रिगेड संघटना आणि पक्ष यांना समज द्यावं की तुम्ही लवकरात लवकर तुमच्या संघटनेच्या नावामध्ये असा काय चेंजेस करा. आपण कुणाला त्यांनी काय करावं हे सांगू शकत नाही, तेवढे राईट्स आपल्याला नाही, पण महाराजांचा अपमान थांबवा, तुमच्या संघटनेच्या नावामध्ये असा काय बदल करा की ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान होणार नाही. यासाठी राज्य सरकारनं संभाजी ब्रिगेड संघटना आणि पक्षाला समज बजावावी आणि जर ते वेळेस बदलत नसतील तर त्यांचा परवाना रद्द व्हावा, ही आपल्या संघटनेची मागणी आहे. या
या पत्रकार परिषदेस प्रथमेश पवार, बाळासाहेब सरोदे, विकास जाधव, विशाल कलशेट्टी, रविराज स्वामी आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.